दुःशासनाने द्रौपदीला केसांनी ओढत सभागृहात आणले होते. तो मद्यधुंद झाल्यासारखा वागत होता. त्याच्या चेहऱ्यावर घृणास्पद आनंद होता. तिच्या आक्रोशाची, तिच्या वेदनेची बिलकुलही फिकर नव्हती. युधिष्ठिर, जो धर्मराज म्हणून ओळखला जातो, त्याने तिचे स्वातंत्र्य जुगारात गमावले होते आणि आता द्रौपदी या सभेमध्ये या निर्दयी पुरुषांच्या दयेवर उभी होती. परंतु भीमाच्या चेहऱ्यावर क्रोधाचा तांबड्या ज्वालांचा रंग उमटला होता. त्याचे मोठाले हात घट्ट मुठीत आवळले गेले होते. त्याच्या तळव्यांमध्ये त्याचे नखे इतके खोल रुतली होती की रक्ताच्या धारा वाहू लागल्या होत्या. त्याच्या छातीमध्ये आक्रोशाचा ज्वालामुखी खदखदत होता. जेव्हा दुःशासनाने द्रौपदीचे वस्त्रहरण करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा भीमाच्या संयमाचा बांध तुटला. पाचही पांडवांमधला भीम सभागृहात मोठ्याने ओरडला, मी प्रतिज्ञा करतो की मी दुःशासनाची छाती फाडून त्याचे रक्त पेईन आणि ते रक्त द्रौपदीच्या केसांना लावीन. सभागृहात एकदम शांतता पसरली. भीमाच्या या शब्दांमध्ये केवळ संताप नव्हता, ते विधिलिखित सत्य होते. आणि त्या क्षणी झाले असे की द्रौपदीने सुद्धा काहीतरी जाणले. या अपमानाच्या प्रसंगात सुद्धा, या जळजळीत दुःखात एक व्यक्ती होती जी तिच्यासोबत ठाम उभी होती. भीमाचे डोळे तिच्या डोळ्यांमध्ये स्थिरावले. त्या डोळ्यात केवळ संताप नव्हता, तर त्यामध्ये निस्सीम प्रेम आणि एक अढळ निष्ठासुद्धा होती. वनवासादरम्यान पांडवांमधला भीम तिच्यासोबत नेहमीच असायचा. तो तिच्यासाठी घरटं बांधत होता, तिला सुरक्षित ठेवत होता. तो तिच्यावर प्रेम करतो हे त्याने कधी शब्दात व्यक्त केले नाही, पण त्याच्या कृतींनी त्याच्या प्रेमाची भाषा नेहमी बोलली होती. आणि त्या काळोख्या वनात हस्तिनापूरच्या कोलाहलापासून दूर द्रौपदीला समजू लागले, प्रेम केवळ शब्दात नव्हे तर कृतीतसुद्धा असते. आणि भीम, तो तिच्यासाठी एक ढाल होता. वनातील जीवन कठीण होते, पण द्रौपदी कधीही तक्रार करत नव्हती. हस्तिनापूरमध्ये झालेल्या अपमानाच्या वेदनेच्या तुलनेत ही परिस्थिती तिला कमीच वाटत होती. तरीसुद्धा काही दिवस असे होते जेव्हा तिच्या मनावर दुःखाचा भार खूप जास्त असे. त्या दिवशी झाले असे, भीम नेहमीप्रमाणे तिच्या हालचाली निरीक्षण करत होता. एका संध्याकाळी द्रौपदी एका नदीकाठी बसली होती. पाण्याच्या लहरी तिच्या विचारांसोबत झुळझुळ वाहत होत्या. अचानक मागून पानांची सळसळ झाली. तिने वळून बघितले तर भीम तिच्या मागे उभा होता.
आणि तो त्याच्या हातात काहीतरी लपवत होता. द्रौपदीने विचारले, भीम, तुझ्या हातात काय आहे? तेव्हा भीम थोडासा लाजत त्याच्या मागच्या हातातून ताज्या फुलांची माळ त्याने समोर आणली. तिने आश्चर्याने विचारले, हे फूल कुठून आणलेस? त्यावर भीम म्हणाला, येथून काही मैलांवर एक दरी आहे, तिथे ही फुलं सापडतात. ती तुला आवडतील असं मला वाटलं आणि म्हणूनच मी तुझ्यासाठी ही फुलं आणले. द्रौपदीने ती माळ हातात घेतली. तिला माहीत होतं की ती दरी जिथे फूल भेटतात ती खूप दूर आणि धोकादायक होती. पण तरीसुद्धा फक्त तिच्यासाठी भीम तिथे गेला होता. आणि पहिल्यांदा ती हसली. फक्त फुलं नव्हती, भीमाच्या प्रेमाचे ती परिभाषा होती. तो तिच्या वेदना ओळखत होता आणि त्यावर फुंकर घालण्याचा तो नेहमी प्रयत्न करत होता. जेव्हा ती दमून जात असे तेव्हा तो तिला आपल्या खांद्यावर उचलून घेत असे. जेव्हा वनातील अन्न बेचव वाटे तेव्हा तो मध शोधून आणत असे. आणि जेव्हा भयस्वप्नांनी तिला झोपेतून जागं केलं तेव्हा तो रात्री जागा राहून द्रौपदीसोबत बसत असे. त्या रात्री झाले असे, तिने त्याच्याकडे बघितले. त्याच्या मोठ्या हातांनी तो तिच्यासाठी जेवण शिजवत होता. तेव्हा तिला जाणवलं, प्रेम फक्त गोड शब्दामध्ये नसतं, ते त्या जेवणात सुद्धा असतं जी कोणी खास व्यक्ती आपल्यासाठी बनवतो. प्रेम त्या व्यक्तीमध्ये असतं जी आपल्यासाठी जंगली फुलंसुद्धा आणते. द्रौपदीने नेहमीच अर्जुनावर प्रेम केले होते आणि अर्जुनच तिची पहिली निवड होता, कारण त्याने तिला स्वयंवरामध्ये जिंकले होते. पण नियतीने तिला 5 पती दिले आणि अर्जुन तो धर्माच्या बंधनात अडकला होता. तिच्यासोबत जो राहिला तो फक्त भीम होता. एका संध्याकाळी ती एका ओढ्याकाठी बसली होती. विचारात ती गढून गेली होती. तिने हळूच भीमाकडे पाहिले. तो नेहमीप्रमाणे गदायुद्धाचा सराव करत होता. त्याच्या डोळ्यात नेहमीच सारखी एकाग्रता होती. तिने भीमाला अचानक विचारले, भीम, तू माझ्यासाठी इतकं सगळं का करतोस? द्रौपदीने असे विचारल्यावर भीमाने तिच्याकडे बघितले. तो म्हणाला, कारण तू माझी राणी आहेस आणि कारण मी तुझं दुःख सहन करू शकत नाही. त्याचा आवाज खूपच सौम्य होता, पण त्यामध्ये असंख्य युद्धांचा भार दिसत होता. त्या क्षणी द्रौपदीच्या मनात काहीतरी हलल्यासारखं वाटलं. अर्जुनावरील तिचं प्रेम हे वेगळं होतं. युधिष्ठिरावरील तिची आदरभावना ही सुद्धा वेगळी होती. पण भीमाविषयी जे काही होतं ते खूपच खोल होतं. ते प्रेम मागत नव्हतं. हे प्रेम फक्त तिला भेटत होतं. जसे वर्षे सरली तिने भीमाला अधिक जाणू लागली. त्याच्यासोबत ती स्वतःला सुरक्षित वाटू लागली. आणि जरी तिने कधीही हे शब्दामध्ये व्यक्त केलं नसेल तरीसुद्धा भीमाला हे माहीत होतं, त्याचं प्रेम शब्दांमध्ये व्यक्त करण्यासारखं नव्हतं. हे एक शब्दांच्या पलीकडचं प्रेम होतं.
काही काळानंतर अर्जुन 12 वर्षांसाठी वनवासात निघून गेला. त्याने द्रौपदीच्या कक्षात प्रवेश करून एक अट मोडली होती आणि त्याला त्या अटीसाठी वनवास भोगावा लागला. त्याच्या अनुपस्थितीमध्ये एक शून्य निर्माण केले होते. एक असह्य पोकळी जी द्रौपदीला नेहमीच जाणवत असे. तिने नेहमी अर्जुनावर प्रेम केले होते, पण नियतीने तिला 5 पती दिले आणि आता अर्जुन नसल्यामुळे ती एकटी पडली होती. पण तिच्यासाठी भीम नेहमीच तिच्या पाठीमागे उभा होता. तो नेहमी तिच्या बाजूने उभा राहिला. त्याने कधीही अर्जुनची जागा घेण्याचा प्रयत्न केला नाही, ना तिला शब्दांनी आश्वासन दिले. तो फक्त तिच्यासाठी नेहमीच उभा होता. एका संध्याकाळी ती नाराज होऊन बसली होती, विचारात गढून गेली होती. मागून तिच्या ओळखीच्या पावलांचा आवाज आला. तिने वळून बघितले नाही. तेव्हा भीम म्हणाला, तू दिवसभर काही खाल्लं नाहीस. ती निश्वास टाकत म्हणाली, माझी इच्छा नाही भीम, मी काहीच खाणार नाही. तो काही क्षण शांत राहिला. मग तिच्या बाजूला बसला आणि एका पानावर ठेवलेली ताजी जांभळं त्याने तिच्यापुढे केली. तो म्हणाला, हे तरी खा, यामुळे तुला शक्ती मिळेल. तिने त्याच्याकडे बघितले तेव्हा तिला दिसले की हा फक्त बलशाली भीम नव्हता, हा तिचा रक्षक भीम होता, तिच्या वेदनांची जाण ठेवणारा भीम होता. ती काही न बोलता त्याच्या हातून जांभळं घेतली आणि तिने खायला सुरुवात केली. पुढे जसा काळ सरत गेला तसा हा निशब्द बंध अधिक घट्ट होत गेला. जेव्हा ती थकलेली असे तेव्हा तो तिच्या सर्व जबाबदाऱ्या उचलून घेत असे. रात्री भीतीदायक स्वप्नांनी तिला जागं केलं तेव्हा तिच्या दाराबाहेर तो पहारा देत असे. वर्षे सरली तशी द्रौपदीच्या मनात एक वेगळीच उलथापालथ सुरू झाली. तिने नेहमीच अर्जुनावर प्रेम केले होते, पण या 12 वर्षांमध्ये तिने सर्वात जास्त भीमावर अवलंबून राहायला सुरुवात केली होती. ती नेहमीच मनात म्हणायची, मी हे चुकीचं करते आहे का? एका रात्री ती शेकोटीसमोर विचारात गढलेली होती. मनात सतत तोच प्रश्न तिच्या फिरत होता. भीम आपल्या रोजच्या कामात व्यग्र होता. तो स्वयंपाक करत होता. ती अचानक त्याला विचारत म्हणाली, तू नेहमीच माझ्यासाठी इतकं सगळं का करतोस? द्रौपदीच्या या प्रश्नावर तो थोडा थांबला. त्याने तिच्याकडे बघितले आणि तो म्हणाला, कारण मला हे तुझ्यासाठी सर्व करावंसं वाटतं. यावर ती म्हणाली, तुला माहिती आहे की मी. तो सौम्यपणे म्हणाला, मला माहीत आहे द्रौपदी. यावर ती हळू आवाजात म्हणाली, मला अपराधीपणाचं वाटतं. माझं प्रेम अर्जुनावर खूप आहे, पण तुझ्या सहवासात मला आधार वाटतो. मला कळत नाही हे काय आहे. भीम काही क्षण गप्प राहिला. मग तिला एका वाटीत तो जेवण देत म्हणाला, याचा काही अर्थ लावण्याची गरज नाही द्रौपदी. मी तुझ्यासाठी इथेच आहे आणि एवढे पुरेसं आहे.
त्याच्या शब्दांनी तिला समाधान मिळायला हवं होतं, पण त्याऐवजी तिच्या मनात वेदना दाटून आल्या. भीमाला हे माहीत होतं की द्रौपदीचं हृदय अर्जुनासाठीच होतं. स्वयंवराच्या वेळी तिने त्यालाच निवडलं होतं. तिच्या नजरेत नेहमी त्याच्याच आठवणी असे. जेव्हा नंतर युद्ध संपले आणि पांडवांनी युद्ध जिंकलेसुद्धा, हस्तिनापुरात राज्यसुद्धा केले. शेवटी ही सर्व मोहमाया सोडून पांडव आणि त्यांची एकुलती एक पत्नी द्रौपदी स्वर्गाच्या दिशेने चालत होते. त्यांनी आपलं राज्य, आपले प्रियजन आणि संपूर्ण भूतकाळ मागे टाकला होता. हिमालयाच्या कठीण मार्गावरून ते सर्व पुढे जात होते, जिथे फक्त शुद्ध आत्म्यांनाच अंतिम मुक्ती मिळू शकत होती. त्यांचा प्रवास खूपच कठीण होत चालला होता. थंडी हाडं गोठवत होती, शारीरिक शक्ती त्यांची क्षीण होत होती आणि एकामागोमाग एक त्यांचे पाय लटपटू लागले. सर्वात आधी द्रौपदी खाली कोसळली. तिला आधीच जाणवत होतं की ही वाट आता तिला पूर्ण करता येणार नाही. तिचे पाय थांबले, शरीर थकून गेले आणि एका क्षणात ती खाली कोसळली. पांडवांमधला सर्वात मोठा भाऊ युधिष्ठिर हा पुढे चालतच राहिला. तो काही थांबला नाही, ना त्याने मागे वळूनसुद्धा बघितले. नकुल आणि सहदेवसुद्धा छोटे असल्यामुळे गप्पच राहिले. अर्जुन, ज्याच्यावर तिने नेहमी सर्वाधिक प्रेम केले होते, त्याचं लक्ष स्वर्गाच्या दिशेने होतं. पण फक्त तिच्यासाठी भीमच थांबला. त्याने मागे वळून बघितले आणि द्रौपदीला बर्फाच्या थंड गादीवर पडलेली पाहून त्याच्या काळजात वेदनेचा एक प्रखर ठोका बसला. तो ओरडला, "युधिष्ठिर दादा, ती कोसळली आहे." आवाज संपूर्ण हिमालयाच्या डोंगरावर फिरला. पण युधिष्ठिर काही थांबला नाही. तो म्हणाला, "ती पूर्ण यात्रा करू शकली नाही, कारण तिचं मन शुद्ध नव्हतं. तिने अर्जुनावर इतरांपेक्षा जास्त प्रेम केलं होतं." युधिष्ठिराचे हे बोलणे ऐकून भीमाला खूप राग आला. तेव्हा तो म्हणाला, "आणि तरीही तू पुढे चालतो आहेस?" युधिष्ठिर शांतपणे म्हणाला, "होय, कारण हाच धर्माचा मार्ग आहे." तेव्हा भीमाने द्रौपदीकडे बघितले. तो म्हणाला, "द्रौपदी, माझी साथ सोडू नकोस." ती हलकीशी हसली. "मी भीम, मी जायला हवं." भीमाचे हात थरथर कापू लागले. तो तिचा चेहरा स्पर्श करून तिच्यातील उष्णता टिकवण्याचा प्रयत्न करत होता. बर्फावर पडलेल्या शरीरासोबत तिचे श्वास मंदावत होते. तिच्या डोळ्यांसमोर तिचं अख्खं आयुष्य फिरू लागलं होतं. तिने अग्निकुंडातून जन्म घेतलेला क्षण, तिचा स्वयंवराचा क्षण, अर्जुनाने तिला जिंकलेला क्षण, तिच्या आयुष्याचे आलेले संघर्ष, जुगाराच्या खेळात मिळालेली लज्जास्पद अपमानाची झळ आणि पाच पतींच्या पत्नी म्हणून तिचे जगण्याची वेदना, हे सर्व तिच्या डोळ्यासमोर येत होते. आणि आता शेवटच्या क्षणी तिच्या मनामध्ये एकच विचार चमकून गेला. एक सत्य जे तिला कधी जाणवलंच नव्हतं.
ती नेहमी अर्जुनावर प्रेम करत होती. पण प्रेम खरं करत होती का? पण तिचं खरं प्रेम हे भीम होतं. तोच होता जो प्रत्येक वेळी तिच्यासोबत उभा राहिला, जो तिने काही मागितलं नाही तरीसुद्धा तिच्यासाठी लढला, जो तिच्यासाठी दुःख सहन करत राहिला आणि कोणतीही अपेक्षा त्याने कधीच ठेवली नव्हती. तिच्या मनात आता अपराधी भाव दाटून आला होता. ती संपूर्ण आयुष्यभर अर्जुनाचा ध्यास करत होती, त्याच्या गुणांवर मोहित झाली होती. पण शेवटच्या क्षणी जेव्हा सर्व काही स्पष्ट झालं, तेव्हा तिला एक गोष्ट जाणवली. खरं प्रेम करणारा अर्जुन नव्हे, तर भीम होता. तिच्या थरथरत्या बोटांनी तिने भीमाचा हात घट्ट पकडला. तो तिच्याकडे पाहतच राहिला. त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू चमकत होते. ती अलगद म्हणाली, भीम, मला माफ कर. तेव्हा भीम थरथरत्या आवाजात तिला विचारत म्हणाला, कशासाठी? तेव्हा द्रौपदी म्हणाली, मला हे समजून घ्यायला खूप उशीर झाला की तुझं माझ्यावर खूप प्रेम होतं. तेव्हा भीमाच्या डोळ्यातून एक अश्रू उघडला आणि थंड वाऱ्यात तो विलीन झाला. त्याच्या मनात एकच विचार येत होता, तो तिला आता उचलू शकत नाही, तिला मिठी मारू शकत नाही. तो क्षण जेव्हा भीमाने नियतीसमोर शरणागती पत्करली, आजवर किती वेळा त्याने तिला उचललं होतं. जेव्हा ते पहिल्यांदा वनवासात गेले तेव्हा ती दमली, थकली की भीम तिला उचलून घेत असे. जेव्हा तिला अपमानित करण्यात आलं होतं तेव्हा त्याने तिच्या सन्मानासाठी प्रतिज्ञासुद्धा केली होती. जेव्हा तिला दुःख जाणवत असे तेव्हा तो तिच्यासाठी स्वयंपाक करून तिला तिच्या आवडीचे पदार्थ नेहमीच खाऊ घालत असे. पण आज जेव्हा द्रौपदी त्याला सोडून चालली होती, तो काहीही करू शकत नव्हता. त्याने तिला अलगद जमिनीवर ठेवले आणि एकदा तरी तिला शेवटच्या वेळी मिठी मारावी, तिच्या केसांमधून हात फिरवावा, तिला सांगावं की तिच्याविना तो नेहमीच अपूर्ण आहे. पण हा क्षण असा होता की भीम काहीही बोलू शकत नव्हता. कारण नियतीने ठरवलेलं सत्य त्याला मान्य करावंच लागणार होतं. तिला शेवट येथेच होता आणि तो मात्र पुढे जाणार होता. भीमाने एकदा तिच्याकडे डोळे भरून पाहिलं. तिचा चेहरा शांत होता, वेदनेच्या प्रत्येक क्षणातून मुक्त झाल्यासारखा होता. त्या शांततेत एक वेगळाच अर्थ होता. आयुष्यभर ज्या भावनांची ओळख तिने नाकारली होती त्या अखेरीस तिला पटल्या होत्या. तो नजर हटवू शकत नव्हता. त्याच्या हृदयात तडफड होत होती. एवढ्या वर्षांनंतर तिने त्याच्या प्रेमाला मान्यता दिली होती. पण आता ती मान्यता देऊन काय फायदा, जेव्हा ती त्याला सोडून चालली होती. त्याने स्वतःला सावरलं आणि म्हणाला, माझी राणी, मी तुला शेवटचं एक वचन देतो. मी पुढे जाईन, पण फक्त तुझ्या प्रेमासोबतच जाईन. द्रौपदीने शेवटचा श्वास घेतला आणि भीम तिला सोडून पुढे जायला निघाला.
मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि आपल्या Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.